नमस्ते भारत, आपण बघत आहात W H news पॉडकास्टमध्ये आपलं स्वागत आहे. आज जागतिक महिला दिवस आणि जागतिक महिला दिनी डब्ल्यू एच न्यूजच्या सर्व दर्शकांना हार्दिक शुभेच्छा. आज माझ्यासोबत एक विशेष महिला आहे, इन्स्पेक्टर सुकेशनी लोखंडे. अ, लोखंडेताई, अ, तुम्हाला जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you, thank you, धन्यवाद.
अ, संपूर्ण जगात हा दिवस सा- साजरा केला जातो. अ, काय सांगाल या दि- दिनानिमित्त?
खरं तर अ, अ, छत्रपती शिवरायांच्या रूपाने स्वराज्याला जन्म देणारी माता जिजाऊ असो किंवा रणरागिणी होऊन अ, संघर्षाचे बळ देणारी झाशीची राणी लक्ष्मीबाई असो किंवा स्त्रियांना शिक्षणासाठी प्रगतीची दालनं उघडी करून देणारी माता सावित्री असो आणि एकंदरीत सर्वांचे हक्क अबाधित राहण्या राहावेत याकरिता अ, संविधानाचे जे रचयिते आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पाठीशी तटस्थ उभी राहणारी रमाई असो किंवा भीमाई असो, त्याचबरोबर आपले एकंदरीत जर आता आपण बघता अ, चूल मूल सांभाळून नोकरी करणाऱ्या सुद्धा सर्व स्त्रियांना आजच्या या जागतिक महिला दिनी मी हार्दिक शुभेच्छा देऊ इच्छिते.
हम्म. झाशीची राणी. सावित्री. रमाई. तुम्ही ताई प- पोलीस प्रशासनामध्ये अ, काम करताय अ, आणि आम्ही अ, बघतो आहे की अ, अ, पूर्वीच्या काळामध्ये अ, मोठ्या प्रमाणात महिलांवर जो आहे अन्याय अत्याचार होत होता, म्हणजे ती त्यावेळीची संस्कृती होती. पण अ, जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काही कायदे लिहिले अ, तेव्हापासून महिलांना अधिकार अ, मिळालेले आहेत. पण आम्ही बघतो आहे एवढे अधिकार असतानाही महिलांवर आजही अ, अन्याय अत्याचार अ, होताना आम्हाला दिसत आहे. अ, तर तुम्ही पोलीस अधिकारी आहेत, अ, यामध्ये अ, ब- अने- अनेक प्रकरणं तुमच्याकडे सुद्धा अ, आले आहे. अशा वेळी अ, महिलांना अ, म्हणजे अ, कशा प्रकारे म्हणजे न्याय दे देता येईल अ, महिलांना? पण बऱ्याचशा वेळेस बोलला अ, बोलल्या जाते की न्याय मिळत नाही, न्याय मिळत नाही. पोलीस प्रशासनावरही सुद्धा ठपका ठेवला जाते. पोलीस प्रशासन अशा वेळेस काय म्हणजे काम करते?
पोलीस प्रशासन तर प्रत्येक वेळी आणि वेळोवेळी महिलांसाठी अ, तत्पर असतात. आताच आपली अ, जे नागपूर अ, शहराचे पोलीस आयुक्त साहेब आहेत त्यांनी नई सोच एकशे बारा डायल वन वन टू म्हणून एक लघुचित्रपट सुद्धा महिलांसाठी आणलेला आहे.
हम्म. बरोबर. हम्म.
खरं तर महिलांनी आत्मनिर्भर व्हावे, अ, निडरपणे समाजात अ, वागावे.
हम्म, हम्म.
अ, त्याचबरोबर संविधानामध्ये, भारतीय संविधानामध्ये सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनेक तरतुदी टाकलेल्या आहेत.
हम्म. भारतीय संविधानामध्ये. हम्म.
आर्टिकल चौदाचा जर विचार केला तर इक्वॅलिटी बिफोर लॉ, म्हणजे सर्व कायद्यापुढे समान आहे, स्त्री असो पुरुष असो कायद्यापुढे सर्व समान आहे.
हम्म. बिलकुल. पुरुष असो,
आर्टिकल पंधरा नो डिस्क्रिमिनेशन, स्त्री पुरुष कोणी या जातीचा कोणी त्या जातीचा असा बिलकुल भेदभाव केला जाणार नाही.
भेदभाव केला जाणार नाही.
आर्टिकल सोळा जर बघितलं तर इक्वल अपॉर्च्युनिटीज इन एम्प्लॉयमेंट आहे. त्याचबरोबर आर्टिकल एकोणावीसचा जर विचार केला तर Freedom of speech, freedom to travel, freedom to assembly, freedom to trade या प्रकारचे अनेक कायदे तरतुदी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेल्या आहेत. आर्टिकल एकवीस म्हणतं राईट टू लाईफ, तुम्हाला जीवन जगण्याचा अधिकार आहे, तुमच्या मनाप्रमाणे मताप्रमाणे जीवन जगण्याचा अधिकार आहे.
बिलकुल. अधिकार.
महिलांच्या बाबतीत आणि अशी अनेक तरतुदी केलेल्या आहेत की आर्टिकल बेचाळीस मध्ये तुम्हाला मॅटर्निटी रिलाईफ मिळतं महिलांना.
हं.
त्याचप्रकारे तुम्हाला आर्थिक सबलीकरण करता येतं. एवढंच नाही तर तुम्हाला पंचायत राज असो किंवा म्युनिसिपालिटीमध्ये रिझर्वेशन सुद्धा दिलेले आहेत.
हं. बिलकुल, बिलकुल.
अनेक कायदे आहे की डावरी प्रोहिबिशन ऍक्ट आहे, सेक्शुअल हॅरासमेंट ॲट वर्कप्लेसला जे होतं त्यापासून तुम्हाला प्रोटेक्शन आहे.
हं.
चाइल्ड मॅरेजेस मध्ये सुद्धा प्रोहिबि प्रोहिबिशन टाकलेले आहेत.
हो.
अनेक अनेक अशा काही तरतुदी भारतीय शास शासनाने असो किंवा पोलीस प्रशासनाने असो आपल्या महिलांच्या सबलीकरणासाठी अनेक उपाय शासनाने सुद्धा केलेले आहेत.
नाही, नाही, एवढे कायदे तर आहेच, पण अंमलबजावणी होताना कधी-कधी दिसत नाहीये.
बरोबर. अंमलबजावणी म्हणण्यापेक्षा खरं तर स्त्री सन्मानाची सुरुवात प्रत्येकाच्या घरातून व्हायला पाहिजे.
बिलकुल राइट. एकदम बरोबर.
तेव्हाच या सर्व ज्या योजना आहेत किंवा या जे उपाय शासनाने केलेले आहेत त्याची काटेकोर अंमलबजावणी तेव्हाच होईल.
हं.
त्यामुळे स्त्री शिक स्त्री सन्मानाची सुरुवात प्रत्येक प्रत्येकाच्या घरून व्हायला पाहिजे.
म्हणजे केवळ कायद्याच्या भरोश्यावर अवलंबून राहू नका. सुरुवातीला
कायदे तर आहेच, कायदे तर आहेच आपल्या संरक्षणासाठी, पण स्त्रियांनी तरी आत्मनिर्भर व्हायला पाहिजे.
हं, हं, हं.
आता तक्रारी देताना सुद्धा तक्रारी देताना सुद्धा माझी बदनामी होईल या भीतीने अनेक तक्रारदार पुढे येत नाही, महिला पुढे येत नाही किंवा आल्याही तरी त्यांचे जे समाज असतो किंवा जे घरातले असतात, कुटुंबीय असतात, ते बदनामीच्या दृष्टीने त्यांना थोडंसं मागे ओढायला पाहतात.
देत नाही. पुढे येत नाही. हं.
मग ह्या सगळ्या गोष्टी आहेत, तर खरं तर आत्मनिर्भर होऊन स्त्रियांनी पुढे यायलाच पाहिजे तक्रारी द्यायला.
नाही, अशा स्त्रियांना काय सांगाल अ, की बाबा त्या पुढे येत नाही. अशा वेळी महिला पुढे यायला पाहिजे. एक पोलीस अधिकारी तुम्ही म्हणून अशा महिलांना काय सांगाल?
आता जर आपण जागतिक महिला दिन का साजरा करतो आहे?
हं.
आपण खरं बघितलं तर अमेरिकेतील न्यूयॉर्क सिटीतील ज्या स्त्रिया आहेत त्या उद्योग जगतातील होत्या.
हो. बिलकुल. बिलकुल, बिलकुल.
त्यांनी पुढे येऊन त्यांच्या मागण्या मान्य करण्यासाठी, म्हणजे उद्योग जगतातील स्त्रिया, हजारो स्त्रिया एकत्र आल्यात आणि त्या स्त्रियांनी एकत्र येऊन त्यांचे कामाचे तास कमी करण्यात यावे किंवा त्यांना सुरक्षितता, वर्कप्लेसला सुरक्षितता मिळावी याकरिता त्यांनी आठ मार्च एकोणीसशे आठला निदर्शने केली.
मान्य करा. हं. बिलकुल. एकोणीसशे आठ ला बरोबर. हं.
निदर्शने केल्यानंतर आणि खरं तर हा लढा महिलांचा सर्वात पहिला लढा होता. अशा प्रकारचे लढा द्यावेच लागतात महिलांना आपल्या मागण्या करण्यासाठी. आणि त्याच्यानंतर एकोणीसशे दहाला क्लारा झेटकिननी आंतरराष्ट्रीय महिला परिषदेमध्ये ठराव मांडला की आठ मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून पास करण्यात यावा आणि हा त्यांचा ठराव पासही झाला पुढे, आणि म्हणून आपण जागतिक महिला दिन साजरा करतो आहे.
हं.
म्हणजे हा कशासाठी होता तर स्त्री सबलीकरणासाठी, स्त्रियांनी आत्मनिर्भर व्हावे याकरिता.
बिलकुल, बिलकुल.
तर खरंच आत्मनिर्भर आहेत का स्त्रिया? आत्मनिर्भर व्हायलाच पाहिजे स्त्रियांनी. आणि आपल्या मागण्यांसाठी आपल्या प्रत्येक प्रत्येक पावलोपावली स्त्रियांना, आपण जर मागचा इतिहास बघितला एकोणीसशे आठ पासून जरीचा जरी बघितला तरी स्त्रियांना पुढे येऊन मोर्चे, निदर्शने करावीच लागतात.
बिल हं, हं.
पण सर्वांनी एकत्र येऊन आपल्या मागण्यांसाठी पुढे यायलाच पाहिजे.
नाही, नाही. नक्कीच अ, महिलांनी आपल्या मागण्यासाठी अ, पुढे यायलाच पाहिजे असंच अ, अ, ताईचं म्हणणं आहे. अ, आपण बघतोय की आता अ, म्हणजे अ, काळ बदलत जातो आहे. अ, ब- म्हणजे आता जर अ, मीडियाचा जरी विचार केला, इलेक्ट्रॉनिक आहे, प्रिंट आहे, पण आता एक डिजिटल अ, युग आलेलं आहे आणि अशा वेळेस डिजिटल युगामध्ये जे आहे फेसबुक असो, ट्विटर असो, व्हॉट्सअप, हे जे डिजिटल प्लॅ प्लॅटफॉर्म आले, याच्यामधून सुद्धा ब- खूप मोठ्या प्रमाणात अ, सायबर गुन्ह्याचं सुद्धा प्र- प्र- प्रमाण वाढलं आहे आणि अ, मुली असो, महिला असो, याच्यामध्ये सुद्धा अ, बळी अ, पडतात.
बरोबर.
अशा वेळी म- म- म्हणजे महिलांनी म्हणजे काय करायला पाहिजे? अ, सायबर अ, च्या संदर्भात तुम्हाला सुद्धा ब- बरंच ज्ञान याच्यामध्ये आहे, तुम्ही सायबर याच्यामध्ये काम सुद्धा केलेलं आहे.
बरोबर. आता महिलांना खरं तर सोशल मीडिया हाताळताना मला ते सांगू इच्छिते मी की फेसबुकवर असो किंवा इंस्टाग्रामवर असो, तर अननोन आपण ज्या लोकांना ओळखत नाही अशा फ्रेंड रिक्वेस्ट आपण एक्सेप्ट करायला नको किंवा अननोन लोकांना आपण आपले क्रिडेन्शियल्स सुद्धा द्यायला नको, जेणेकरून आपली जी पर्सनल माहिती आहे ती त्यांच्याकडे जाईल.
हं, बिलकुल. हं. Instaवर असो. हं, ओळखत नाही. हं. हं. जाईल.
बरोबर. त्याचबरोबर फेसबुक असो, तुमचं ट्विटर असो किंवा इंस्टाग्राम असो, याला टू फॅक्टर व्हेरिफिकेशन सेटिंगमध्ये जाऊन करायला पाहिजे.
हं.
एवढंच नाही तर आपले क्रिडेन्शियल समोरच्याला देण्यासाठी कुठली ब्ल्यू लिंक जर आली तर त्या ब्ल्यू लिंकला सुद्धा त्यांनी क्लिक करू नये.
हं. टच करू नये त्याला, ब- क्लिक करू नये.
क्लिक हां टच करू नये, क्लिक करू नये.
हं.
आणि क्लिक केल्यानंतरही जे काही प्लॅटफॉर्म ओपन होत आहे त्या प्लॅटफॉर्ममध्ये त्यांनी स्वतःची इन्फॉर्मेशन भरायला नको, जेणेकरून आपली जी माहिती आहे, पर्सनल माहिती, ती समोरच्याला जाईल.
हं, हं.
एवढंच नाही तर तुम्हाला अननोन कॉलर जर कॉल करत आहे, हॅरेसमेंट करत आहे किंवा ओ टी पी मागत आहे, साधं बँक फायना फायनान्शियल fraud चा जर विचार केला, ओ टी पी मागितला तर द्यायचा नाही, पिन मागितला तर द्यायचा नाही, सी व्ही व्ही नंबर मागितला तर द्यायचा नाही.
हं, बिलकुल. हं. बिलकुल.
व्हिडिओ कॉल जर तुम्हाला अननोन कॉलरनी केला असेल तर तो सुद्धा रिसीव्ह करायचा नाही, कारण अननोन लोकांनी, अननोन फ्रॉडस्टर कधी कधी व्हिडिओ कॉल करून सुद्धा वुमेन्सला हॅरास करतात.
हं. करायचं नाही. हं, हं. बिलकुल.
हे सुद्धा हे बऱ्याच ठिकाणी. त्याचबरोबर जर आपण कुठे चेंजिंग रूमला जातो, वॉशरूमला जातो, हॉटेल्सला जातो, मॉल्समध्ये जातो, तिथे आपण आपल्या चेंजिंग रूमला सुद्धा छोटे कॅमेरे लावलेले असतात.
हं. बिलकुल.
तर थोडंसं त्या सगळ्या बाबतीत सुरक्षित आहो किंवा नाही, थोडंसं वुमेन्सनी, महिलांनी चेक करायला पाहिजे.
नाही, बरं ठीक आहे. अ, अ, महिलांनी तर चेक करायलाच पाहिजे. पण अशा वेळी जर एखादा गुन्हा घडला Facebookच्या माध्यमातून असो की Instaच्या माध्यमातून, तर अशा वेळेस मग काय त्याच्यामध्ये काय तरतूद रा- राहील?
छान छान, बरोबर. खूप छान प्रश्न विचारलेला आहे खवशी साहेब आपण. अशा वेळेला महिलांनी खरं तर पुढे यायलाच पाहिजे, पुढे यायलाच पाहिजे, पुढे यायलाच पाहिजे.
बिलकुल. बऱ्याचशा महिला पुढे येत नाही.
आणि जे काही चॅटिंग्स तुमच्यासोबत झालेले आहे, फ्रॉडस्टरने केलेले आहे, ते बरोबर ठेवायला पाहिजे, सुरक्षित ठेवायला पाहिजे, डिलीट करायला नको, कारण डिलीट करतात.
हं, झालेलं आहे. हं, हां. हं, हं.
त्याचबरोबर आता अननोन फ्रॉडस्टर असेल, अननोन कॉलर असेल, अननोन I D धारक असेल जो तुम्हाला हरासमेंट करत आहे, तर त्याच्या त्याची जी I D आहे, त्याचं जे यू आर एल आहे ते त्यांनी आहे तसंच स्क्रीनशॉट काढून त्याच्यानंतर ही सगळी माहिती की बँक fraud जरी झाला तरी बँक फ्रॉडचं स्टेटमेंट जे आहे तुमचे बँकेचे, या सगळ्या आय डीज वगैरे ह्यांनी सोबत बरोबर ठेवायला पाहिजे.
हं, हं. बरोबर.
ते स्वतः I D घेऊन त्यांनी पोलीस स्टेशनला, सायबर पोलीस स्टेशन असो किंवा जवळचं कुठलं पोलीस स्टेशन असो, ते सर्व माहिती घेऊन इन्फॉर्मेशन येऊन पोलिसांना द्यायला पाहिजे. आणि कधी कधी आपण पोलीस स्टेशनला पटकन जाऊ पण शकत नाही, अशा वेळेला सायबर पोर्टल आहे, सायबर पोर्टल आहे, डिजिटल पोर्टल आहे, त्याचा यू आर एल आहे link W W W dot cyber crime dot G O V dot in, online तक्रार देऊ शकतात.
बरोबर. अच्छा, हां, डिजिटल पोर्टल. हं. म्हणजे यावर सुद्धा आपण अ, तक्रार करू शकतो. हं, हं, हं.
यावर तक्रार दिल्यानंतर त्यानंतर लगेच आपण पोलीस स्टेशनला येऊन ती सदरची कंप्लेंट जी आहे ती रजिस्टर पण करायला पाहिजे.
बरोबर आहे. नाही, कधी-कधी मग अ, व WhatsAppवरचं जे अ, चॅटिंग अ, जे राहते ते अ, डिलीट झाल्याच्यानंतर त्याचं काही पुन्हा आपल्याला त रिकव्हर करता येते ते?
तसं तर असं आपल्याला रिकवर करता येईल ते असं मी म्हणू शकत नाही, कारण आता सॉफ्टवेअर आहेत काही, पण काही काही प्रत्येकच माहिती रिकवर करता येत नाही, कारण व्हॉट्सअपला माहिती मागितल्यावरती व्हॉट्सअप कितपत माहिती देतोय त्यावर ते डिपेंड आहे.
हं. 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 माहिती देतोय. हं, हं, हं.
त्याच्यामुळे या ज्या आयडीज आहेत त्या डिलीट करायला नको फ्रॉडस्टरच्या कुणीही.
बरोबर, बरोबर.
त्या आयडीजचं यू आर एल तसंच ठेवून तात्काळ त्यांनी सायबर पोलीस स्टेशनला येऊन किंवा जवळच्या पोलीस स्टेशनला येऊन त्यांनी तक्रार द्यायला पाहिजे.
जे जर समजा काही सायबर गुन्हे जर घडत असेल तर अ, महिलांनी अ, नक्कीच अ, म्हणजे पुढं आलं पाहिजे आणि अ, त्याविरुद्धात जे आहे तक्रार केली अ, पाहिजे. अ, नक्की नक्कीच मॅडम, अ, अ, मी एक आणखी एक शेवटचा प्रश्न घेतोय. अ, आता तुम्ही अ, सुद्धा अ, एक महिलाच आहात आणि अ, अ, नेहमी बोलल्या जातं की अ, महिलांना सिस्टममध्ये खूप म्हणजे त्रास सहन करावा लागतो. म्हणजे वरिष्ठ अधिकाऱ्यांचा म्हणा किंवा ज्या ज्या क्षेत्रामध्ये ज्या ज्या अ, म- महिला असतील, अ, म्हणजे असे काही तुम्हाला सुद्धा काही अनुभव असे आलेत का मग?
बिलकुलच नाही, मला कधीही हा अनुभव आलेला नाही.
हं.
कारण माझ्यासोबत म्हणतात ना, पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून महिलांनी महिला काम करत आहेत.
बिलकुल.
मला कधीच असं कुठेही जाणवलं नाही, सिस्टीममध्ये पण जाणवलं नाही, घरी पण जाणवलं नाही किंवा सोसायटीमध्ये सुद्धा जाणवलं नाही.
हं, बिलकुल.
आणि आपण सुद्धा बघत असतात, मी प्रत्येक ठिकाणी हसत हसतच आणि आनंदानेच काम करत असते.
बिलकुल, बिलकुल. हो.
खरं तर काम करत असताना मला तर हे म्हणायचं आहे की आईच्या आभाळभर मायेला शुभेच्छा, अ आईच्या आभाळभर मायेला शुभेच्छा, बहिणीच्या निरागस मायेला शुभेच्छा, आजीच्या डोळ्यातील पाण्याला शुभेच्छा, त्याचप्रमाणे लेकीच्या बोलक्या बोबळ्यांना बोबड्या बोलांना शुभेच्छा, या पत्नीच्या जन्मभराच्या प्रवासाला शुभेच्छा.
बिलकुल, बरोबर. हं. क्या बात है! क्या बात है! वाह!
आणि एकंदरीतच जर आपण बघितलं तर पृथ्वीवरील प्रत्येक, जगातील प्रत्येक नारीला शुभेच्छा.
नक्कीच अ, खूप मो- मोठा संदेश मॅडमने दिला. अ, अ, नक्कीच एक आता अ, अ, महिला जागतिक दिवस आहे आज आणि अ, महिलांना काय संदेश द्याल तुम्ही आजच्या दिनी?
महिलांना संदेश देण्यापेक्षा मला तर महिलांचं कर्तुकच कर्तुक कौतुकच करावं असं वाटतं.
कौतुक करावंच लागेल.
खरं तर आता संदेश देण्यापेक्षा मी माझ्या आता बोलण्यातून तुम्ही बघा की महिला काय काय करतात. मी जरी शुभेच्छा दिली तरी बघा महिला काय काय करतात.
बिलकुल.
महिलाच्या स्त्रीच्या कार्याला सलाम, स्त्रीच्या धैर्याला सलाम, स्त्रीच्या सामर्थ्याला सुद्धा सलाम.
सलामच द्यावं लागेल. हम्म. बिलकुल बिलकुल.
आता काय सामर्थ्य आपण बघत नाही सोसायटीमध्ये, कार्य बघत नाही स्त्रीचं. त्याचबरोबर ती कितीही लढली, कितीही पडली, कितीही सहन केलं तरी तूच तुला सावरलंस, तूच तुला सावरलंस. नाती सांभाळून घर जपणारी तू, नाती सांभाळून घर जपणारी तू, घर सांभाळूनही घर जपणारी तू, आणि घर जपणाऱ्याला सुद्धा, घर चालवणाऱ्याला सुद्धा जपणारी तू.
क्या बात है. बिलकुल
तुझ्या जन्माला सलाम, तुझ्या कार्याला सलाम.
बिलकुल. नाही, नक्कीच म्हणजे स्त्रीच्या कार्याला सलामच क- करावं लागेल, कारण आता आपण बघतो स्त्री म्हणजे कुठेच कमी नाही आहे. म्हणजे इव्हन एअरलाईन्समध्ये सुद्धा स्त्री आता एअर एरोप्लेन सुद्धा चालवतात, राष्ट्रपती अ, राहिलेले आहे आणि समान अ, अधिकार अ, सुद्धा आता स्त्रियांना बरोबरीचे अ, म्हणजे पुरुषाप्रमाणेच मिळाले आहे.
बरोबर.
म्हणजे भारतीय संविधानाने हे सगळे अ, अधिकार अ, दिलेलेच आहे. पण नक्कीच अ, आजच्या या महिला जागतिक दिनी आमच्या स्टुडिओमध्ये अ, खास पॉडकास्टसाठी ज्या आलेल्या आहे, अ, म्हणजे सब इन्स्पेक्टर अ, सुकिनी सुकेशनी अ, लोखंडेताई या ठिकाणी आलेले आहे आणि अतिशय अ, अत्यंत मोलाचं त्यांनी या ठिकाणी आपल्याला अ, तुम्ही व्हिडिओ ऐकलाच आहे, अ, सांगितलंच आहे. पण नक्कीच महिलावर कुठेही जर समजा क्राईम होत असेल, अन्याय अत्याचार होत असेल, तर त्या महिलेंनी जे आहे आपलं आवाज त्यांनी उठवला पाहिजे, अन्याय सहन केला नाही पाहिजे. कारण बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा सांगितलं आहे की अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा हा जास्त गुन्हेगार असतो. म्हणूनच महिलांनी जो आहे आपला आवाज उठवला पाहिजे. ताई, तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आले, खूप खूप तुमचे धन्यवाद, कारण तुमचा वेळ खूप महत्त्वाचा आहे.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
ड्यु- ड्युटीवरून तुम्ही थेट या ठिकाणी आले आणि तुमचं योग्य मार्गदर्शन सुद्धा आमच्या अ, ज्या चॅनलचे जे आमचे दर्शक आहे डब्ल्यू एच न्यूजचे, ते सुद्धा संपूर्ण अ, ऐकतीलच. आणि नक्कीच अ, ताई तुम्हाला सुद्धा अ, आजच्या महिला जागतिक दिनी मी तुम्हाला शुभेच्छा देतो. तर मित्रांनो, नक्कीच अ, सुकेशनी अ, ताईचा परिचय अ, म्हणजे त्या पोलीस अधिकारी आहेच आणि अ, सोशल वर्क सुद्धा ते अ, म्हणजे ड्युटी अ, सांभाळून सुद्धा करतात, प्रत्येक कार्यक्रमामध्ये अ, जातात, महिलांना सुद्धा मार्गदर्शन करतात, त्यांचा अभ्यास सुद्धा गाढा अभ्यास आहे. तर नक्कीच अ, आजच्या दिनी सगळ्या अ, दर्शकांना शुभेच्छा. बघत रहा डब्ल्यू एच न्यूज, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.